नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग तिसरीची पडघमवरती टिपरी पडली ही कविता. कविता तिसरी.
कविता तिसरी.
पडघमवरती टिपरी पडली.
पडघमवरती टिपरी पडली.
पडघमवरती टिपरी पडली.
पडघमवरती टिपरी पडली.
तडम तळ तळ तळम. कौलारावर थेंब टपोरे. तडम तळ तळ तळम. पडघमवरती टिपरी. म्हातारी हरभरे भरडते.
म्हातारी हरभरे भरडते.
ढगात गळगळ गळम. म्हातारी हरभरे भरडते. ढगात गळगळ गळम. थेंबा सोबत वीज कोसळे. कडम कळकळ कडम. थेंबा सोबत वीज कोसळे. कडम कळकळ कळम. पडघमवरती टिपरी पडली. तडम तळ तळ तळम. कौलारावर थेंब टपोरे. तडम तळ तळ तळम. थेंबा भोवती जलात उठती. तरंग थर थर तरंग. थेंबा भोवती जलात उठती. तरंग थर थर तरंग. नाचू लागले अंगण सारे. तरंग थर थर तरंग. नाचू लागले अंगण सारे. आनंदाचे तरंग. पडघमवरती टिपरी पडली. तडम तळ तळ तळम. कौलारावर थेंब टपोरे. तडम तळ तळ तळम. पाऊस धारा मध्येच वारा. पान पान सळसळून. पाऊस धारा मध्येच वारा. पान पान सळसळून. धरतीच्या रंधारंधातून.
संगीत आले जुळून.
संगीत आले जुळून.
धरतीच्या रंधारंधातून
धरतीच्या रंध्रारंध्रातून
संगीत आले जुळून.
संगीत आले जुळून.
पडघमवरती टिपरी पडली.
पडघमवरती टिपरी पडली.
तडम तड तड तडम. कौलारावर थेंब टपोरे.
थेंब टपोरे.
तडम तड तड तडम.
तडम तड तड तडम.